नमस्कार मंडळी, मी अश्विनी आणि तुमचं स्वागत आहे आज काय विशेषमध्ये. तर हा व्हिडिओ आहे ना तो गेल्या संडेचा आहे, म्हणजे तीस जूनचा. तर पहिल्यांदाच मी अशा पद्धतीचा व्लॉग काइंड ऑफ व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते, तर नक्की पूर्ण बघा आणि तुम्हाला कसा वाटला ते सांगा. तर सकाळ सकाळी मी आणि पप्पा चाललो आहोत star बाजारला. काही भाज्या आणायच्या होत्या आणि घरातलं थोडंसं सामान आणायचं आहे. आणि जे मी आत्ता सीताफळ दाखवलं ती पप्पांनी येताना सातारवरून आणलेली. आम्ही बाहेर गेलो दोघे जण आणि हे वाकडचं जे आहे ना ते star बाजार आहे, त्याच्या अपोजिटच इथे श्रीराम वडापाव आहे फेमस. तर तिथे नाश्ता करायचं ठरलं होतं आमचं. मग मेदूवडा घेतला छानपैकी, ब्रेड पॅटीस आणि वडापाव असं घेतलं होतं. मेदूवडा पप्पांनी घेतला होता, मी ब्रेड पॅटीस खाल्ला आणि वडापाव आम्ही दोघांनी शेअर केला आणि त्यानंतर चहा. नंतर सामान घेऊन घरी आले. तिथं काही व्हिडिओ मी शूट केला नाही, प्रचंड गर्दी असते सॅटर्डे Sunday star बाजारमध्ये. आणि घरी आल्यानंतर तुम्हाला दाखवते, ह्या दोन पिशव्या भरून सामान घेऊन आले होते मी. तर आता आपण ना सगळं सामान बघूया आणि मी इथं बिलच घेऊन बसली आहे तुमच्या सगळ्यांना सांगण्यासाठी की बाबा किती रुपयांना कोणती गोष्ट पडते आणि खरंच परवडतं का star बाजारचं सामान. तर आम्हाला विचाराल तर जवळ आहे, प्लस थोडंसं प्राईजमध्ये डीमार्टपेक्षा डिफरन्स वाटतो मला, त्यामुळे आम्ही नेहमी star बाजारला जातो. आणि दुसरा एक फायदा म्हणजे सोडेक्सचं जे कार्ड असतं जे कंपनीकडून मिळतात ते इथं यूज होतं म्हणून पण जातो. तर ही आल्मंड ड्रॉप्स ऑइलची जी बॉटल आहे ती वन सेवन्टी फाय रुपीजला मला अर्धा लिटरची बॉटल मिळाली, प्लस काही त्याच्यावर एक फ्री पण होतं छोटं सॅम्पल, तर ती परवडून गेली. आणि हे सेंदा नमक आहे, सेंदा नमक buy one get one free होतं, तर फिफ्टी रुपीजला एक पॅकेट पडलं, सो ते पण परवडतं. आणि आम्ही काय करतो, अल्टरनेट खातो, एक पॅकेट जर सेंदा नमक तर त्यानंतर एक नॉर्मल नमक, असं म्हणजे आयोडीनची कमी पण होत नाही आणि तब्येतीला पण उत्तम. त्यानंतर साखर आणली होती. परत हे मालकीसचं जे बिस्किट आहे ना मला खूप आवडतं, आधीमध्ये मी खात असतो, तब्येतीला चांगलं वगैरे आहे अशातला काही भाग नाही. त्यानंतर ह्या चटरपटर काही गोष्टी होत्या, गणेश भेळचं पॅकेट, शेजवान स्टिक वगैरे असंच मध्ये आधे खायला. लहान मुलगी आहे घरात, तिला थोडंफार आवडतं आधीमध्ये म्हणून आणत असतो, बाकी काही नाही. नंतर आलू भुजिया होतं. हे गणेश भेळचे ॲक्च्युली दोन पॅकेट्स मी आणले होते. नंतर मग इडली डोसाचं बॅटर आणलं होतं. तर एक गोष्ट आहे की जे इडली डोसाचं बॅटर आहे की नाही ती मी कधी मोस्टली तर घरी बनवत नाही, तितकासा टाईम मला मिळत नाही ऑफिसमुळे, तर आठवड्यातून एकदा आणत असते मी. आणि ओट्स आहेत हे, तर हे प्लेन रोल्ड ओट्स असतात ते आहेत. हे आरवीला खाण्यासाठी आम्ही आणत असतो, मोस्टली तिच्या पॅनकेकला वगैरे यूज होता आणि कधीतरी खायला पण. ही मूगडाळ आहे, तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, सगळेजण खातात आवडीनं. आणि नंतर मग तुम्हाला थांबा दाखवते. नेक्स्ट आहे मुगाची डाळ, जी ॲक्च्युली आपण आमटी बनवण्यासाठी वापरतो ती, त्याच्यावर पण ऑफर होती बाय वन गेट वन. आणि पूर्ण हिरवे मूग जे आहेत ते पण आणले होते, त्याला पण buy one get one offer होती. एक एक सिंगल पॅकेट घेतलं तर फिफ्टी पर्सेंट ऑफ लागत होतं, सो मी एक एकच पॅकेट आणले सध्या तरी. घरून आलेली मूग डाळ संपली आहे आणि त्यामुळे मी घेऊन आले. तर हे आयडीचं इडली डोसा बॅटर आहे, छान असतं, मस्त डोसे बनतात, इडल्या पण अतिशय सुंदर बनतात. हा काही स्पॉन्सर व्हिडिओ नाही किंवा हे माझं अगदी पर्सनल मत आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीनं अर्थात वापरू शकता. नंतर हे दोन केकचे छोटे छोटे पॅकेट्स होते, आरवीसाठी आणलं होतं.
तिला घेऊन गेले नव्हते, त्यामुळे अर्थातच काहीतरी आमिष लहान मुलांना दाखवावंच लागतं. नंतर मग काकड्या आणल्या होत्या, तोंडी लावायला लागतातच आम्हाला प्रत्येक जेवणात काकडी टोमॅटोचा सॅलडची सवय आहे. सो काकड्या आणल्या होत्या, पंचावन्न रुपये किलोनी होत्या काकड्या, साधारणपणे एक दीड किलो काकड्या मी घेतल्या होत्या. त्यानंतर मग बाकी पण गोष्टी होत्या, लिंबू मिरच्या वगैरे त्या पण आणल्या होत्या. नंतर थोडे ह्या पिशवीत मला वाटतं बऱ्यापैकी भाजीचे आयटमच सगळे होते. हे किवीज आहे जे ट्वेंटी नाईन रुपीजला एक मिळालं होतं, तर मी तीन पीस घेऊन आले होते. हे पण आरवीसाठी असतात. एक चांगली गोष्ट तिच्या बाबतीत, तिला फ्रुट्स प्रचंड आवडतात. त्यानंतर कोथिंबीरची जुडी ट्वेंटी रुपीजला होती, चांगली होती. कणीस पर पीस टेन रुपीजला मिळत होतं. अर्थातच मला तर वाटतं मार्केटपेक्षा जरा स्वस्तच आहे. सो मी दोन कणीस घेऊन आले, मध्ये आधी तिला देता येतील दाणे करून किंवा चाट खाता येईल. ड्रॅगन फ्रूट जे आहे ते पण सिक्स्टी नाईन रुपीजला I guess एक असं होतं. तर एक ड्रॅगन फ्रूट आणि एक ॲव्होकॅडो आणलं. ॲव्होकॅडो कधीतरी प्राइस कमी असेल तर घेऊन येत असतो आम्ही, नाही तर ॲव्होकॅडो मोस्टली फार महाग मिळतं. हा एक सेट होता, लायटर जो आहे, पिलर आणि एक चाकू, त्याचा नाईन्टी नाईन रुपीजला सेट होता, तर तो आणला. आणि पहिल्यांदाच ही फॅबस्ताची जी चहापत्ती आहे ना ती मी ट्राय करणार आहे. मला खरं तर माहीत नाहीये कशी असेल, बघूया रिव्ह्यू नंतर शेअर करेन कधीतरी तुमच्यासोबत थोडे दिवस वापरून झाल्यानंतर. पहिल्यांदाच ट्राय करते. आणि हे लिंबू होते, पर केजीच्या हिशोबाने असतात, सो आपल्याला जेवढे हवे तेवढं घेता येतात गोष्टी, तो फायदा असतो इथे. अगदी पावशेरच घ्या, अर्धा किलो घ्या, अशातलं काही नसतं. आता हे मला एकच दोडका हवा होता, कारण एका भाजीला मला एकच दोडका पुरेसा होतो. शिल्लक राहिला की परत तो फारच असा पिळपिळा होऊन जातो आणि मग मजा नाही येत. सो मी एकच आणत असते एका वेळेपुरता. नंतर एक डाळ आणली होती, तूर डाळ संपली होती घरातली आणि मला तूर डाळ प्रचंड आवडते, बऱ्याच काही काही गोष्टी करता येतात. सो तूर डाळ आणली होती. नंतर हे आहे कॉफीचं पॅकेट. जे कॉफीचं पॅकेट आहे ना ते पण बरंच स्वस्त होतं I guess. So मी घेतलं होतं. नंतर हा पेपर बोटच्या चिक्कीचा फॅमिली पॅक, मस्त लागतात पेपर बोटच्या चिक्क्या, तुम्ही कधी ट्राय केल्या नसतील ना तर नक्की ट्राय करा. हा सेंद्रिय गूळ होता, थर्टी फाय रुपीजला छोटा हे होता एक, सो छोटाच घेऊन आले. त्यानंतर सगळं सामान काढून घेतलं आणि एक एक गोष्ट आता मी रिस्टॉक करणार आहे. तर ह्या माझ्याकडे बरण्या आहेत ना, त्या सेलोच्या बरण्या आहेत, तर त्या स्वच्छ करून वगैरे ठेवल्या होत्या मी, सामान भरायचं होतं त्याच्यात म्हणून. तर ओट्स वगैरे फुल करून ठेवलं मी आता. सो तर लवकर टेन्शन नाही आहे, ओट्स काही लवकर संपणार नाही आहेत. आरवीच फक्त खात असते मोस्टली, मला कधीतरी वाटलं तर, अदरवाईज नाही. हे प्लेन ओट्स आहेत, तुम्ही कशाही पद्धतीने बनवू शकता. नंतर चहापत्ती आहे ती थोडी शिल्लक होती, सो मी त्यातच ओतून दिली नवीनवाली चहापत्ती वरतून. आणि नंतर पॅकेट पूर्ण तर काही त्याच्यात बसणार नव्हतं, कारण ऑलरेडी शिल्लक होती थोडी आणि थोडंसं जास्तीच होती याची क्वांटिटी. सो बरणी पूर्ण भरून झाली आणि तरीसुद्धा चहापत्ती उरली आहे, सो ती मला आता ठेवावी लागेल. तो चहापत्ती इथं आता भरून झाली आहे बरणीमध्ये, तर ठेवून द्यायची. आणि तुम्हाला दाखवते मी एवढी चहापत्ती शिल्लक राहिली, साधारणपणे इथंपर्यंत असेल, हा एवढी आहे शिल्लक. तर ह्या अशा पद्धतीचे क्लिप्स असतात ना ते खूप हँडी असतात, तर माझ्याकडे असतात नेहमीच अवेलेबल, तर ते मी लावून देणार आहे आणि छानपैकी मग त्याला ठेवता येतं. अगदी एअर टाईट जे कंटेनर असतं तशा पद्धतीचंच आपल्याला ठेवता येतं, काही मऊ वगैरे पडत नाही ठेवलं तरी. नंतर मग मी साखर सुद्धा ओतून घेतली आणि साखर चहापत्ती आता बघा तुम्ही दोन्ही भरून झालेलं आहे. आणि डोशाचं पीठ आहे ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. साधारणपणे त्याची डेट असते त्याच्यावर बेस्ट बिफोरची, तर सात आठ दिवसाची असेल तर तोपर्यंत ते राहतं. अर्थातच एवढे दिवस जाणार नाहीये, दोन दिवसातच संपून जाईल. नंतर मिरच्यांची देठं काढून घेतली, त्या पण ठेवून दिल्या. कोथिंबीर व्यवस्थित निवडून घेतली आणि ती पण ठेवून दिली. सो आता सगळं सॉर्टेड आहे, जास्त काही हे नाहीये, पसारा नाही. आणि भाज्या व्यवस्थित ठेवून दिला असं की आपल्याला आठवडाभर बरं पडतं, पटकन घेता येतं. काकड्या सुद्धा ठेवून दिल्या आणि इकडे मी तुम्हाला दाखवते सगळ्या भाज्या ठेवून दिल्यात. आणि यातली वांगी वगैरे दिसतात ना, ते मम्मीने गावावरून दिली होती मला आणि इथे कणीस ठेवून दिले. त्यानंतर स्वयंपाकाला लागले. स्वयंपाकामध्ये बनवलं होतं chicken सुकं आणि मटणाचा बेत होता. मटणाचा हाळणी रस्सा, तिखट रस्सा, भाकरी, नाचणी आणि ज्वारीचं मिक्स पीठ आहे त्याची भाकरी आणि हा भात. तर मस्तपैकी जेवण पण रेडी झालं आहे. जेवायला या सगळेजण. मी तुम्हाला ताट दाखवते कसं केलंय. पप्पा आलेत म्हणून थोडासा खास बेत होता Sunday चा. तर भाकरी, छानपैकी chicken सुक्कं, मटनचा रस्सा आणि मटनचा रस्सा, कांदा लिंबू तोंडी लावायला. आणि रात्रीच्या ह्याच्यामध्ये फक्त ॲडिशन होतं ते म्हणजे chicken सिक्स्टी फायचं. रेसीपी अपलोड केली आहे, नक्की बघा. ब्लॉग कसा वाटला सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.